आजच मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं, पालकमंत्र्याचं शहराकडे लक्ष नाही आणि त्यामध्ये 100 कोटी रस्त्याचं आणि या घनकचऱ्याचा विषय दिलेला आहे आणि पालकमंत्र्यावर त्यांनी आरोप केलेले आहेत. आता मी मंत्री झालो 2 जुलै 2023ला, पालकमंत्री झालो 7 ऑक्टोबर 2023ला, म्हणजे 7 ऑक्टोबर 7 नोव्हेंबर एक महिना, 7 नोव्हेंबर 7 डिसेंबर 2 महिने आणि आज किती 16, म्हणजे 2 महिने आणि 9 दिवस झालेले आहेत मला पालकमंत्री होऊन. 2 महिने 9 दिवस. आता त्यामध्ये काय काय कामं केली आपण? आपण महिन्याच्या महिन्याला पहिल्या आठवड्यातल्या सोमवारी आपण जनता दरबार घेतो. कोल्हापूर शहरातले शेकडो लोक त्यांच्या बांधकामाच्या परवानगी असतील, त्यांच्या शहर अभियंत्याकडे काम असेल, व्यक्तिगत त्यांचे EDDPकडे काम असतील, या आयुक्तांनी दोन्ही आपले ॲडिशनल आयुक्त तिथं हजर असतात, तो सोडण्याचा आपण प्रयत्न करतो 2 महिने 7 दिवसात. त्यानंतर जे 40-50 कोटी अजितदादा पवारांनी वित्तमंत्री असताना आई अंबाबाईच्या तीर्थक्षेत्र आराखड्याचे दिले होते, त्यातले 10 कोटीच अर्थसंकल्पित झाले होते. मी परवाच्या पौर्णिमेला 40 कोटीची दादाची तरतूद केली आणि हे 40 कोटी रुपये सुद्धा मिळून झाले. आणि थेट पाईपलाईन योगायोग असा की मी पालकमंत्री झाल्यावर ते पाणी यावं आणि मला वाटते ते माझा, मी काय पायगुण असं म्हणणार नाही, परंतु हो आता काय आता मी पालकमंत्री असताना पाणी आलं, त्यामुळे हे शुभ आणि लक्षण आहे असं मानायला काय हरकत नाही. म्हणजे आता त्यावेळेला मी ज्यावेळेला महानगरपालिकेत बैठक घेतली होती आढावा, त्यावेळेला मी स्पष्टपणानं आयुक्तांना सांगितलं होतं. आता आयुक्तांना आयुक्त राहण्यामध्ये इंटरेस्ट आहे की कलेक्टर व्हायला इंटरेस्ट आहे मला माहिती नाही, कारण आता कलेक्टर काय ते पुन्हा होणार नाहीत, कारण 4-5 वर्ष सिंधुदुर्गलाच होत्या. आता याच्यामध्ये 100 कोटीचं टेंडर रस्त्याचं झालेलं आहे, का काम चालू झालं नाही आणि आज काहीतरी कमिशन घ्यायचं आहे म्हणून थांबलंय अशी बातमी माझ्या नावावर आलेली आहे. अडसूळ इकडे तिकडे बघू नका. आणि मी सांगितलं दिवाळीपूर्वी की हे रस्त्याचे खड्डे मुजवा, ज्याला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिले त्याला, आणि खड्डा ठेवू नका. त्यानंतर दुसरं मी सांगितलं होतं हा झूम प्रकल्प याची सुद्धा काहीतरी टेंडर झालं, अजून वर्क ऑर्डर दिलं नाही. मॅडम तुम्हाला 4 वेळा मी फोन करून सांगितलं नाही, पण कुठं काय काम चालू झालं आहे? नाही नाही, हे पद्धत बरोबर नाही ना. हे ताबडतोबीनं 4 दिवसाच्या 8 दिवसात काम चालू झालं पाहिजे, नाहीतर आठसुळा बदला. तो ग्रामविकास आहे, तो काय तुझ्या नगरपालिकेचा नाही, त्याला मीच घातला इथं. नाही म्हणजे बरोबर नाही ना हे. लोक टीका करतायत, वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत आणि पालकमंत्री नावाने आरोप होत आहेत का ना संबंध ना आमचा संबंध ना काय पालक. तर तुम्ही सर्व हसू नका पाण्याकडे आलाय म्हणून.
तर माझं म्हणणं काय की ही कामं पैसे मंजूर आहेत, शासनाने दिलेले आहेत आणि आपली कामच होत नाहीत. म्हणजे लोकांनी किती दिवस, आता मला अण्णा बराले म्हणाला, साहेब ऑर्थोपेडिकचे 2 दवाखाने काढा, कॅन्सर सेंटर काढा. म्हणजे का रे, हाडं आमची खिडकी व्हायला आता येता येता म्हणाला. म्हणजे हे सुद्धा बरोबर नाही ना. तर माझं मत आहे, मी आयुक्त मॅडमला सांगितलं की तात्काळ हे जे पेंडिंग प्रश्न असतील ते आपण काढा. आणि आता थेट पाईपलाईन की रोज पाणी बंद पाणी चालू, किती लोकांनी सहनशक्ती करायची, ही काय भानगड आहे? तुम्हाला जमत असेल कुठली टेक्निकल टीमची मदत घ्या, त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याला सांगा काय ते काय जर पाणी रेग्युलर झालं पाहिजे. प्यायला पाणी जर मिळालं नसेल नागरिकाला तर नागरिक चांगलं कसं म्हणतील आम्हाला? शासनाला सुद्धा बदनामीच आहे. वाटतं या तिन्ही गोष्टीत मॅडमने गांभीर्यपूर्वक सिरियसली लक्ष घालावं अशी सूचना मी या निमित्ताने करतो आणि या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि बाकीचे राहिलेले तिन्ही STP plant लवकरात लवकर चालू होण्यासाठी पालकमंत्री म्हणून प्रयत्न करेन असं आश्वासन देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.